महाकाली, महालक्ष्मी आणि महासरस्वती या त्रिवेणी संगमा श्री कालभैरवनाथ आणि आई योगिनी माता हिचं दर्शन करणार आहोत. आई Kaleshwari मातेच्या दर्शनाला सुद्धा महाराष्ट्रातूनच नव्हे तर देश विदेशातून सर्व भाविक हे आईच्या दर्शनाला येत असतात. नवरात्र उत्सवात तुम्ही आई मेटकर्णी मातेच्या दर्शनाला आलात तर वेगवेगळा साज शृंगार आईचा आपल्याला पाहायला मिळतोच. नमस्कार मंडळी, कशा आहात सर्वजण? मी जीवन आपला जीवन व्लॉग तर्फे तुमचं पुन्हा एकदा स्वागत करतोय. नवरात्र उत्सवाला प्रारंभ झालेला आहे आणि आपल्या श्रीवर्धनमध्ये सुद्धा छान असा हा उत्सव साजरा होत असतो सर्वत्र. आम्ही सुद्धा आमच्या श्रीवर्धनची ग्रामदेवता आई Somjai devi असो, Kusumadevi, Kaleshwari माता असो आणि आपली मेटकर्णी आई हिच्या दर्शनाला तर जातोच, पण आईचा भाऊ भैरवनाथ याचं सुद्धा दर्शन करणार आहोत. आज पाचवी माळ आहे आणि आपल्याला पाहायला मिळणार आहे. आम्ही पूर्ण फॅमिली आता जात आहोत पाच देवतांचं दर्शन करण्यासाठी. त्याच्यामुळे आपल्या व्हिडिओला तुम्ही बनून राहा आणि आपल्या श्रीवर्धनच्या देवतांचं दर्शन घ्या. चला तर तुम्ही सुद्धा माझ्यासोबत आपण वेळ न दवडता आता श्रीवर्धनच्या देवतांचं दर्शन करण्यासाठी चला आलोय. आपण कुसुमा देवीजवळ आलोय. गाडी इथे पार्किंग केलेली आहे कारण खाली गाडी मोठी गाडी घेऊन जाता येत नाही, स्कूटी वगैरे जाते, रस्ता केलेला आहे. पण कुसुमा देवीचा जाण्याचा रस्ता आपल्याला आधीच्या व्हिडिओमध्ये दाखवला होता. जंगलामध्ये वास करणारी आपली देवी Kusumadevi, तिच्याच दर्शनाला आपण चाललेलो आहोत. महाकाली, महालक्ष्मी आणि महासरस्वती या त्रिवेणी संगम झालेलं आणि Kusumadevi या नावाने ओळखणारी आपली आई Kusumadevi, आई सोमजादेवीची बहीण Kusumadevi हिच्या दर्शनाला आपण चाललेलो आहोत. फार घनदाट जंगल आपण आधीच्या व्हिडिओमध्ये पण पाहिलं होतं. के एम रुग्णालयांच्या नर्स स्टाफला घेऊन आलो होतो आपण. जान्हवी, भार्गवी, निकिता वगैरे पुढे चालतायत. चला आपण छान असं दर्शन पुन्हा एकदा आई कुसुमादेवीचं घेणार आहोत. आज आपल्याला श्रीवर्धनचे हे देवस्थान पाहायला मिळतील. चाफेकर काकी सुद्धा आहेत, या बघा काकी दर्शन करून आलेले आहेत. आल्यात.
आलो आलो करून आलो दर्शन.
आज पंचमी आहे आणि छान असं दर्शन होणार आहे आपलं पण. चला येतो आम्ही.
हा, या या या. आता तिथं पाहिजे.
संदीप काका सुद्धा आहेत, पूर्ण फॅमिली सोबत आलेले आहेत. झालं दर्शन?
हो, झालं झालं झालं, उत्तम दर्शन.
चला आपण सुद्धा दर्शनाला चाललेलो आहोत. पुन्हा एकदा आपल्याला ही पायवाट जी आहे आई कुसुमादेवीच्या मंदिराकडे जाणारी ती आपल्याला पाहायला मिळते. मागच्या वेळेस भरपूर पाणी होतं पावसाचं, पाऊस सुद्धा चालू होता. आता पाऊस थांबलेला आहे आणि पाणी बघा थोडं आटलेलं आहे. नमस्कार. आपण सुद्धा या पाण्यातून हे बघा, हे पाणी आता कमी झालेलं आहे. मागच्या वेळेस भरपूर पाणी आपल्याला पाहायला मिळत होतं.
आजोबा आहेत, पुढे आपले मित्र आहेत अतुल. अतुल सुद्धा फॅमिली सोबत दर्शनाला आलेला आहे. आई बाबा नाही आले? हां, चला आपण जवळच आलेलो आहे मंदिराच्या आणि छान असं मंदिराचं सुद्धा दर्शन झालंय बघा, मंदिराच्या कळसाचं. हे सगळे भाविक आपण पाहतोय. नवरात्र उत्सवात आईच्या दर्शनासाठी या ठिकाणी रांगच रांग लागलेली असते. विविध ठिकाणाहून, म्हणजे मी मागच्या वेळी पण सांगितलेलं आहे, विविध ठिकाणी जे सासरवासीन माहेरवासीन असतात त्यासुद्धा आवर्जून आपल्या कुसुमादेवीच्या दर्शनाला येत असतात. महाराष्ट्राच्या विविध कानाकोपऱ्यातून आपल्याला या ठिकाणी भाविकसुद्धा पाहायला मिळतील. कुसुमादेवीचं मंदिर तर दिसतंय, पण प्रथम आपण श्री गणेशाला वंदन करणार आहोत. श्री गणेशाचं दर्शन करण्यासाठी आपण जात आहोत. जान्हवी भार्गवी पुढे गेलेले आहेत. या ठिकाणी छोटंसं श्री गणपती बाप्पाचं मंदिर आहे. गणपती बाप्पा मोरया. श्री गणेशाच्या चरणाजवळ आपण नतमस्तक होतोय आणि भगवान शिवाचं सुद्धा दर्शन या ठिकाणी लिंगरूपामध्ये होतंय आपल्याला. आणि गणपती बाप्पाच्या समोरच आपली जी दास्यभक्ती आहे मारुतीरायांचं सुद्धा या ठिकाणी आपल्याला छान असं दर्शन घडतंय. बजरंग बली की. चला, छान असं आपल्याला दर्शन झालेलं आहे आणि आता आपण आईच्या दर्शनासाठी चाललेलो आहोत. आईचं मंदिर आपल्याला या ठिकाणी दिसतंय बघा समोरच. फार प्राचीन असं हे मंदिर, पांडवकालीन मंदिर. या ठिकाणी महाकाली, महालक्ष्मी आणि महासरस्वती या त्रिवेणी संगमाने वसलेली आई Kusumadevi. आज पुन्हा एकदा छान असं दर्शन आई कुसुमादेवीचं होतंय पाचव्या माळेवर. या ठिकाणी सुद्धा आपल्याला विविध भाविक आपल्याला पाहायला तर मिळतील. आमचे मित्र मंगेशजी सुद्धा आहेत, मंगेशजी काप आहेत. चला आपण प्रथम दर्शन करूया आईचं.
आई Kusumadevi हे त्रिवेणी संगमात या ठिकाणी वसलेली आहे. पांडवकालीन हे मंदिर फार प्राचीन, हे कौलारू मंदिर बघा जसंच्या तसं अजून सुद्धा हे पांडवकालीन मंदिर आपल्याला पाहायला मिळतंय. महाकाली, महालक्ष्मी आणि महासरस्वती या त्रिवेणी संगमाने वसलेली आई Kusumadevi या ठिकाणी आहे. आजूबाजूला पाहाल तर फार घनदाट जंगल या ठिकाणी आपल्याला पाहायला मिळेल आणि या जंगलामध्ये आई आपली या ठिकाणी वसलेली आहे. नवरात्र उत्सवात रात्रभर या ठिकाणी भाविक येतच असतात. आणि आमचे छोटे सबस्क्रायबर आहेत, अ, मंगेशचा मुलगा आहे, अ, निघाला आहे घरी आता. चला आपण सुद्धा आता या ठिकाणाहून निघणार आहोत. आमचे मित्र सुद्धा आहेत.
आंबे मातेचा उदो उदो.
उदो उदो. झालं दर्शन?
हो झालं.
चला, यांनी सुद्धा दर्शन केलेलं आहे आणि तुम्ही सुद्धा आवर्जून आपल्या Kusumadeviला भेट द्यायला या. नवरात्र उत्सवात फार रात्रंदिवस या ठिकाणी कार्यक्रम असतो.
चला, छान असं Kusumadeviचं दर्शन आपल्याला झालंय. Kusumadevi म्हणजे त्रिवेणी संगम, जे महाकाली, महासरस्वती आणि महालक्ष्मी ह्या स्वरूपात इथे ना व- तिचा वास आहे. आणि आपण आता निघालोय आपल्या काळभैरवनाथाच्या दर्शनाला. एकदम मनाला प्रसन्न वाटलंय, छान असं मस्त, कारण का जंगलामध्ये देवीचं मंदिर आहे आणि भरपूर दिवसांनी आपण येत असतो. म-, खास करून या Navratri च्या दिवसांमध्ये आपण दर्शनाला येतो, त्याच्यामुळे मनाला अगदी प्रसन्न वाटलेलं आहे. चला तर आपण आता, अ, काळभैरवनाथाच्या दर्शनाला जाऊया.
चला आपण आता काल भैरवनाथाचं दर्शन करणार आहोत. पण भाविक बघा विविध ठिकाणाहून येतात. आपले, अ, विलासचे मित्र आहेत, माझ्या मु-, भावाचे मित्र आहेत, त्याच्या वर्गातलेच ना तुम्ही?
हा, केदार केळकर.
केदार केळकर, बरोबर. केदार दादा दिसलेले आहेत आपल्या. कसं आहेत, बरं आहेस ना?
हो, व्यवस्थित चाललं सर.
अ, पूर्ण फॅमिली सोबत आता दर्शनाला आलेले आहेत. चला आपण निघालोय आता, झालंय आमचं पण दर्शन. आणि आपल्याला राहुल सुद्धा दिसत आहेत. राहुल चोगले आपल्या फॅमिली सोबत आलेले आहेत. आपल्याला या ठिकाणी रात्रीचे पण पाहायला मिळतील. रात्री सुद्धा भाविक आपल्या आईच्या दर्शनाला येत असतात. नवरात्र उत्सवात सर्वत्र म्हणजे मुंबई पुण्यामध्ये कोणीही गेला असेल या ठिकाणाहून कामानिमित्त श्रीवर्धनचे, ते जरूर आई Kusumadeviच्या भेटीला येत असतात. चला आपण आता निघालोय बघा पुन्हा एकदा वाट काढत काढत पुढे.
आपण सुद्धा जरूर एकदा आपल्या कुसुमादेवीला भेट द्या, कारण आई नवसाला पावणारी त्रिवेणी संगमात तीन शक्तीने मिळून या ठिकाणी वसलेली आई Kusumadevi, जे आपल्याला आत्ताच तिथं दर्शन झालेलं आहे छान असं. आई कुसुमादेवीचं दर्शन छान असं आपल्याला झालेलं आहे आणि आपण आलेलो आहोत आईचा भाऊ श्री काल भैरवनाथ मंदिरामध्ये आलेलो आहोत आणि या ठिकाणी छान अशी लाइटिंग सुद्धा पाहायला मिळते बघा. या ठिकाणी सुद्धा नवरात्र उत्सव फार मोठ्या उत्साहात साजरा केला जात असतो. दरवर्षाप्रमाणे याही ठिकाणी आता आपल्याला ही लाइटिंग वगैरे पाहायला मिळते. आपले मित्र विराजजी सुद्धा आहेत. विराज नमस्कार.
नमस्कार.
चला आपण श्री कालभैरवनाथ आणि आई योगिनी माता हिचं दर्शन करणार आहोत. हे सुद्धा मंदिर फार प्राचीन आहे. कौलारू मंदिर आपल्याला पाहायला मिळते बघा. फार प्राचीन असं पांडवकालीन मंदिर आहे आणि या ठिकाणी चैत्रीत फार मोठा उत्सव असतो. श्री कालभैरवनाथ मंदिर श्रीवर्धन हे पांडवकालीन मंदिर पुन्हा एकदा आपल्याला पाहायला मिळतोय. दीपस्तंभ आपण पाहतोय. छोटे कंपनी सुद्धा आहेत ही बघा. चला आता आपण तुळशी मातेचं पहिल्यांदा दर्शन करूया. श्री कालभैरवनाथ मंदिर आपल्याला वेगवेगळ्या व्हिडिओमध्ये पाहायला मिळालंय. चैत्र उत्सव सुद्धा या ठिकाणी फार मोठ्या प्रमाणात साजरा केला जातो. श्री कालभैरवनाथ मंदिरामध्ये आपण प्रवेश केलेला आहे आणि छान असं दर्शन आपल्याला श्री कालभैरवनाथ आणि योगिनी मातेचं होणार आहे. श्री कालभैरवनाथ आणि योगिनी मातेचं छान असं आपल्याला दर्शन झालेलं आहे आणि या ठिकाणी आपल्याला कुलकर्णी काकी आणि अश्विनीताई सुद्धा दिसते. अश्विनीताई नमस्कार.
चला, छान असं कालभैरवनाथाचं दर्शन आपल्याला झालेलं आहे. आणि आता सोमजा आईची बहीण म्हणजे Kaleshwari माता ही हिचा पण वास जंगलामध्ये आहे आणि त्या तिच्याच भेटीला आपण आता जात आहोत. चला तर आपण काळ काळेश्वरीच्या आईच्या दर्शनाला जाऊया.
श्रीवर्धनचा साळीवाडा आणि या ठिकाणी सुद्धा वस्ती आहे, Kaleshwari mandir.
श्री kaleshwari मातेच्या आपण मंदिराजवळ आलेलो आहोत. आपली ग्रामदेवता आई सोमजा देवीची बहीण kaleshwari माता ही सुद्धा जंगलामध्ये वसलेली आहे आणि हिचं सुद्धा आता आपल्याला या पाचव्या माळेवर दर्शन होणार आहे. आईचं हे मंदिर, हे सुद्धा मंदिर कौलारू मंदिर आपल्याला पाहायला मिळेल. कोकणात केव्हाही आलात तुम्ही तर मंदिरं ही कौलारू पाहायला मिळतील. हे सुद्धा मंदिर फार प्राचीन असं मंदिर आहे. आपली ग्रामदेवता आई सोमजा देवी हिची बहीण kaleshwari, Kusumadevi आणि भाऊ भैरवनाथ. आता थोड्या वेळापूर्वीच आपल्याला श्री कालभैरवनाथ आणि योगिनी मातेचं दर्शन झालेलं आहे. या ठिकाणचा परिसर बघा, आजूबाजूला घनदाट जंगल आणि आई kaleshwari आणि कोटेश्वरी माता सुद्धा हिला म्हटलं जातं. चला आता आपण सर्वांनी दर्शन करूया. आई तुळशी मातेचं छान असं आपल्याला दर्शन झालेलं आहे आणि आई kaleshwari मातेचं आता आपल्याला दर्शन या ठिकाणी घडणार आहे. आई kaleshwari मातेच्या दर्शनाला सुद्धा महाराष्ट्रातूनच नव्हे तर देश विदेशातून सर्व भाविक हे आईच्या दर्शनाला येत असतात. नवरात्र उत्सवात या ठिकाणी सुद्धा फार मोठा उत्सव असतो. चैत्र उत्सव सुद्धा या ठिकाणी मोठ्या उत्साहात साजरा केला जातो. दरवर्षाप्रमाणे पंधरा ऑगस्टला या ठिकाणी महापूजा असते, श्री सत्यनारायणाची महापूजा असते. आपल्या वेगवेगळ्या व्हिडिओमध्ये आई kaleshwari मातेचं दर्शन झालेलं आहे. मंदिराचे पुजारी सुद्धा सुरेश दादा आहेत या ठिकाणी. सर्व भाविक या ठिकाणी आज सुद्धा आपल्याला पाहायला मिळतात.
Kaleshwari देवीचं छान असं आपल्याला दर्शन झालेलं आहे. विविध भाविक तर येत आहेत, पण आमची मैत्रीण पल्लवी विरकुड सुद्धा आलेली आहे. नमस्कार पल्लवी सुद्धा आज आईच्या या दर्शनाला आलेली आपल्याला पाहायला मिळतंय.
त्रिवेणी संगम असलं कुसुमादेवीचं दर्शन आपण घेतलं, आईंचा भाऊ kaal bhairav याचं दर्शन घेतलं आणि Kaleshwari मातेचं छान असं दर्शन झालं. आणि आता आपण आपली ग्रामदेवता सोमजाई माता हिच्या दर्शनासाठी जात आहोत. चला तर आपण सोमजाई मातेच्या दर्शनाला जाऊया.
Kaleshwari मातेचं दर्शन घेऊन आपण आपली ग्रामदेवता आई सोमजा देवीच्या दर्शनाला आलेलो आहोत आणि या ठिकाणी आपल्याला आरती चालू आहे. आरती देवीची आरती चालू आहे. या ठिकाणी फार गर्दी आपल्याला पाहायला मिळेल. आईची आरती चालू आहे. शुभम, आईची आरती आपल्याला या ठिकाणी पाहायला सुद्धा मिळालं. आईचं छान असं दर्शन सुद्धा झालेलं आहे. आईच्या या दर्शनाला या ठिकाणी हे भाविक आपल्याला पाहायला तर मिळतात, श्रीवर्धनकर तर पाहायला मिळतात, पण श्रीवर्धनच्या आजूबाजूतून, पंचक्रोशीतून आणि महाराष्ट्रातून विविध आणि आपल्या नोकरीनिमित्ताने बाहेरगावी गेलेले, पुणा, मुंबई या ठिकाणी गेलेले सुद्धा आपले श्रीवर्धनकर आवर्जून आईच्या दर्शनाला येत असतात. या नवरात्र उत्सवात फार मोठा हा उत्सव साजरा होत असतो आपल्या श्रीवर्धनमध्ये. या ठिकाणी त्याचं प्रत्यय तुम्हाला पाहायला मिळत आहे. या ठिकाणी महिला भाविक बघा, आईची ओटी भरण्यासाठी फार ही रांग या ठिकाणी आपण पाहतोय.
आपली ग्रामदेवता आई Somjai devi, शिव भवानी नंदी वासुकी या चार सूत्रांनी महामुनी अगस्तीनी हे स्थापन केलेलं मंदिर. आईच्या दर्शनाला आपण ही रांग पाहतोय. आईची ओटी भरली जाते आणि आपले वेगवेगळे सबस्क्रायबर सुद्धा या ठिकाणी आपल्याला पाहायला मिळतात. पेणवरून आलेले हे दादा सुद्धा मला आत्ताच भेटले. दादा नमस्कार, काय नाव तुमचं? देवेंद्र जाधव आहे आणि हे चिरंजीव आहेत. हे सुद्धा आपले व्हिडिओ बघत असतात आणि सर्व श्रीवर्धनकर तर आपल्याला पाहायला मिळतातच. पुन्हा एकदा आईचं दर्शन घेऊन निकिता सुद्धा आलेली आहे, यवतकर मॅडम सुद्धा आहेत, पतंगे मॅडम सुद्धा आहेत. चला, छान असं दर्शन आपल्याला आपली ग्रामदेवता आई सोमजादेवीचं झालेलं आहे. वेगवेगळे भाविक तर येत आहेत. पुन्हा एकदा आपण पल्लवी विरकुड आपली जी मैत्रीण आहे हिला पाहतोय आपण, जी आपल्याला Kaleshwari मंदिरात पाहायला मिळाली होती. चला, छान असं दर्शन आपण आईचं घेतलेलं आहे. आमच्या भार्गवीच्या मॅडम सुद्धा आहेत इथे. मॅडम नमस्कार.
आपली ग्रामदेवता सोमजाई मातेचं आपल्याला दर्शन झालेलं आहे. तुम्ही पाहतच आहात पाहतच आहात की Navratri आणि पाच पाचवी माळ, भाविकांची अलोट गर्दी आहे. किती एकदम Aarati पण चालू होती आणि अलोट गर्दी आपल्याला पाहायला मिळते. आणि आपण आता मेटकर्णी आईच्या दर्शनाला जात आहोत. चला तर आपण मेटकर्णी आईच्या दर्शनाला जाऊया.
आपली ग्रामदेवता आई सोमजा देवीचं छान असं आपल्याला दर्शन घडलेलं आहे आणि त्या ठिकाणी आपल्याला गर्दी सुद्धा पाहायला मिळाली आईच्या दर्शनासाठी. नवरात्र उत्सवात आज पंचमीच्या दिवशी छान अशी गर्दी सुद्धा आपण पाहिली. आणि आता आपण आपली जी आई ग्रामदेवता सोमजादेवीची बहीण श्री मेटकर्णी देवी आणि आपल्या श्रीवर्धनच्या वेशीवर असलेली आपली मेटकर्णी देवी हिच्या दर्शनाला आलेलो आहोत. आई मेटकर्णी मातेचं आपल्याला आता दर्शन होणार आहे. या ठिकाणी सुद्धा विविध ठिकाणाहून भाविक हे दर्शनाला येत असतात.
आईचं मंदिर आपल्याला पाहायला मिळेल. या ठिकाणी मी पुन्हा एकदा दाखवतो. या ठिकाणी हा रस्ता आहे जो श्रीवर्धनहून मुंबई पुण्याकडे गेलेला आहे आणि या श्रीवर्धनच्या वेशीवर वसलेली आई ग्रामदेवता आपली मेटकर्णी माता, सोमजाईची बहीण ही मेटकर्णी माता ही आहे. हिचं मंदिर आपण हे रस्त्याच्या खालच्या साईडला आहे असं, आणि सुंदर असं मंदिर आहे. आणि इथे आपल्याला नवरात्र उत्सवात आईचा हा साज आपल्याला दर दिवशी पाहायला मिळतो. आई मेटकर्णी मातेचं छान असं दर्शन आपल्याला होते. मयुरावर विराजमान आणि हाती वीणा घेतलेली आई ही आज आपल्याला पाहायला मिळते. दररोज वेगवेगळे साज शृंगार आईला असतात. विविध भाविक दर्शन करताना आपल्याला पाहायला मिळतातच. आपले सबस्क्रायबर पण आहेत इथे सोमजाई मंदिरात पण आपल्याला हे पाहायला मिळाले. इथे आपल्याला आपला मित्र महेश आहे, केतन सुद्धा आहे. नवरात्र उत्सवात तुम्ही आई मेटकर्णी मातेच्या दर्शनाला आलात तर वेगवेगळा साज शृंगार आईचा आपल्याला पाहायला मिळतोच. हा साज शृंगार सजवण्याचं म्हणजे आईचे जे पुजारी आहेत आतिश यांनी हा नवस बोलला होता आणि दरवर्षी असतो. दरवर्षी आपल्याला इथे आतिश पाहायला मिळतात आपल्याला. आतिशजी नमस्कार. आणि तुम्ही दरवर्षी आईला वेगवेगळ्या रूपामध्ये सजवत असता ना, दरवर्षी
दरवर्षी दर दिवशी नवरात्रात नऊ दिवस वेगवेगळे लोक.
वेगवेगळ्या रूपामध्ये. बघा तुम्ही केव्हाही आलात तर या ठिकाणी आपल्याला आईचं वेगवेगळं रूप आपल्याला पाहायला मिळतंय. आणि आज छान असं रूप वीणा आणि मयुरावर विराजमान झालेली आई मेटकर्णी माता, सुंदर असं दर्शन आपल्याला झालेलं आहे. तुम्ही सुद्धा आवर्जून आई मेटकर्णी मातेच्या दर्शनाला या. मेटकर्णी देवीचं दर्शन करून झाल्यानंतर या ठिकाणी देवी सुद्धा बसवली जाते. शेजारीच आई वैष्णवी देवीचं हे रूप आपल्याला पाहायला मिळतंय.
विविध रूप असलेल्या शक्तिपीठांचं दर्शन आपल्याला घडलेलं आहे. आपण ग्रामदेवता आई सोमजाई मातेचं दर्शन झालेलं आपल्याला. त्याच्यानंतर आपण आई मेटकर्णी देवीचं आत्ताच दर्शन झालं आपल्याला. इतकं मनाला प्रसन्न वाटलं की छान. आज Navratri चा पाचवा दिवस आणि खूप छान दर्शन घडलं आपलं सुद्धा. आमच्या व्हिडिओ मार्फत तुम्हाला दर्शन झालेलं आहे.
खरंच दर्शन झालेलं आहे आपल्या व्हिडिओ मार्फत. आपण प्रथम त्रिवेणी संगम म्हणजे कुसुमादेवीचं दर्शन केलं. नंतर श्री कालभैरवनाथ, आई सोमजादेवी आणि सोमजादेवीच्या बॅकसाईडला रानामध्ये असलेली कोटेश्वरी, जिला Kaleshwari माता सुद्धा म्हटलं जातं. आणि आत्ता आपण श्रीवर्धनच्या या वेशीवर आहोत. श्रीवर्धनची ही वेस आहे बघा. श्रीवर्धनच्या एस टी स्टँडपासून बाहेर आलात तुम्ही की ही श्रीवर्धनची वेस आहे. या ठिकाणी दसऱ्याच्या निमित्ताने सोनं लुटण्याचा कार्यक्रम सुद्धा असतो, मोठा कार्यक्रम असतो, तो सुद्धा मी दाखवण्याचा प्रयत्न करीन पुढच्या व्हिडिओमध्ये. पण हे मंदिर छान असं हे मंदिर आई मेटकर्णी मातेचं बघा, इथे रस्त्याच्या आणि खालच्या साईडला हे मंदिर आहे आणि विविध रूपात वेगवेगळ्या रूपामध्ये आईला साज शृंगार केला जातो ना. आतिश मोरे हे गुजरात या ठिकाणी कामाला असतात, पण दरवर्षी नवरात्रात येतात, इथे आवर्जून येतात आणि आईचा साज शृंगार बघा. आज आपल्याला मयुरावर बसलेली आई मेटकर्णी माता पाहायला मिळाली. उद्या कालिका मातेचं दर्शन होणार आहे इथे, असं त्यांनी मला सांगितलं. आणि असेच नवनवीन व्हिडिओ तुम्हाला पाहायला मिळतील. आणि अजून सुद्धा आपल्या चॅनलला सबस्क्राईब केला नसाल तर प्रथम सबस्क्राईब करा, लाईक करा आणि सगळ्यांना शेअर करत राहा. बोला आई मेटकर्णी मातेचा, आई अंबाबाईचा उदो उदो
उदो उदो उदो उदो.
आंबे मातेचा उदो उदो.
उदो उदो.